निळवंडे धरणाच्या उजव्या कालव्यात पोहायला गेलेल्या तरुणाचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याच्या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. आठ मेला दुपारी सुगाव बुद्रुक शिवारात सदरची घटना घडली. या घटनेमुळे परखतपूर परिसरात शोककळा पसरली. पाण्यात बुडून मृत झालेल्या व्यक्तीचे नाव गणेश भाऊसाहेब वाकचौरे, वय वर्ष चाळीस, राहणार परखतपूर, तालुका अकोले असे आहे. त्याच्या पश्चात आई ताराबाई, पत्नी ज्योती, मुलगी अनुष्का तर मुलगा साईराज असा परिवार आहे. याबाबत अधिक माहिती अशी, गणेश हा अमृत सागर दूध संघ अकोले येथे सेवेत होता. निळवंडे धरणातून सध्या डावा आणि उजव्या कालव्यातून आवर्तन सुरू आहे. गणेश वाकचौरे हा युवक आपल्या काही मित्रासमवेत पोहण्यासाठी गेला असता त्याचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. पाटाजवळच गणेशची गाडी, कपडे आढळले. त्यामुळे सदरची घटना उघडकीस आली. सदर घटनेची माहिती श्रीकांत भाऊसाहेब वाकचौरे यांनी पोलिसात दिली. पोलीस निरीक्षक एम एम बोरसे आणि पोलीस कर्मचारी शेख यांनी घटनास्थळी धाव घेत गणेशचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढला. अकोले ग्रामीण रुग्णालयात गणेशचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला. तदनंतर मृतदेह नातेवाईकाच्या ताब्यात देण्यात आला. शोकाकुल वातावरणात गणेशवर अंतिम संस्कार करण्यात आले. रोहित शिंदे, अकोले.